आपण आज भौमितिक आकृत्या शिकतो आहे, ज्याच्यामध्ये कोन, कोनाचे प्रकार आहे, मग ते लघुकोन, काटकोन, विशालकोन वगैरे, त्याच्यानंतर त्रिकोण, चौकोन, आयत, चौरस हे सगळे वगैरे आपण शिकतो आहे. भौमितिक आकृत्यामध्ये कोन, तर कोनाचे तीन प्रकार आपण बघतो आहे. लघुकोन. लघुकोन कोणाला म्हणतो आपण? ज्या कोनाचं माप 0 अंश पेक्षा जास्त असते आणि 90 अंश पेक्षा कमी असते, त्याला कोणता कोन म्हणतो आपण? दुसरा कोणता कोन आहे? काटकोन. काटकोन कोणाला म्हणतो? ज्या कोनाचं माप हे किती असते? 90 अंश असते, त्याला आपण काय म्हणतो? काटकोन. आणि तिसरा जो कोन आहे तो कोणता कोन आहे? विशाल कोन. ज्या कोनाचं माप किती असते? 90 अंश पेक्षा जास्त आणि 180 अंश पेक्षा कमी. त्याच्यानंतर आपण मग हे विशाल कोन, काटकोन वगैरे बघितले आहे, हे आकृत्या काढलेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्रिकोण बघतो आहे. त्रिकोणामध्ये नावाच आहे त्रिकोण. त्रि मध्ये किती होते? तीन. तीन कोन म्हणजे ज्या आकृतीला तीन बाजू असते आणि ती तीन कोन असते, त्या आकृतीला आपण काय म्हणतो? त्रिकोण. बघू शकता याच्यामध्ये तीन बाजू आहे, A B, B C, A C वगैरे, P Q, Q R, P R, X Y, Y Z, X Z, तीन तीन बाजू आहेत आणि याच्यामध्ये तीन तीन काय आहे? कोन आहे. त्याच्यानंतर आपण काय बघतोय? चौकोन. जसं त्रिकोण, त्रि म्हणजे तीन, चौ म्हणजे किती? चार. चार कोन, चौकोन म्हणजे ज्या आकृतीमध्ये चार बाजू आणि चार कोन असतात त्याला आपण काय म्हणतो? चौकोन. त्याच्यामध्ये चौकोन A B B C C D D A, चार बाजू झाल्या आणि ते 1 2 3 4, चार काय झाले? कोन. त्याच्यानंतर आपण काय शिकलो होतो? आयत. आयताला काय म्हटलं होतं की आयत हा एक काय असतो? चौकोनच असतो. पण त्याची स्पेशालिटी काय आहे आयतची? समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या. समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या. आणि त्या चौकोनाचा प्रत्येक कोन जो हा असतो हा किती असतो? 90 अंश असतो. म्हणजे ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात आणि प्रत्येक कोन हा 90 अंशाचा असतो त्याला आपण काय म्हणतो? आयत असे म्हणतो. नंतर एक पुन्हा आकृती पाहिली आपण, एक कन्सेप्ट आहे चौरस. चौरसची आकृती आपण इथे काढलेली आहे. चौरस सुद्धा एक काय असतो? चौकोन असतो. चौरस हा सुद्धा एक चौकोन असतो ज्याच्यामध्ये चार बाजू आहे, चार कोन आहेत. पण या चौकोनची स्पेशालिटी काय आहे की ते प्रत्येक बाजू जी आहे ती कशी असते? समान असते. प्रत्येक बाजू समान असते आणि प्रत्येक कोन जो आहे हा प्रत्येक कोन किती अंशाचा असतो? 90 अंशाचा असतो. मग आता हे आपण शिकलोय, काय काय शिकलोय? कोन शिकलोय, अजून काय शिकलोय? कोनाचे प्रकार, कोणते प्रकार शिकलो? तीन प्रकार कोणते? लघुकोन, त्याच्यानंतर काय शिकलोय? त्रिकोण. त्याच्यानंतर काय शिकलो? चौकोन. चौकोन नंतर काय शिकलो? आयत नंतर काय शिकलोय आपण? चौरस. तर आपण एक गणिताचं एक मॉडेल बनवलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून आपण जेवढ्या तिथे डायग्राम काढलेले आहे या तुम्हाला प्रत्यक्ष मोजून पाहता येतात. पहिल्यांदा आपण कोन मध्ये लघुकोन शिकलो होतो. लघुकोनाची व्याख्या काय म्हटलं होतं आपण? ज्या कोनाचं माप किती असते? 0 पेक्षा जास्त आणि 90 पेक्षा कमी, त्या कोनाला कोणता कोन? लघुकोन. तर या मॉडेलमध्ये आपण प्रत्यक्ष लघुकोन मोजून पाहू शकतो. बघ रे बाबा, इथे हा एक रे घेतलाय, म्हणजे हा एक किरण, हा एक किरण आहे आपल्याकडे. आणि आता आपण मोजतो आहे एक कोन, हा लघुकोन मोजतो आहे. किती येतं याचं माप? 10, 20, 30, 40, 50. हा कोन किती झालाय? 50. म्हणजे हा कोणता कोन आहे? लघुकोन आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण कोणता कोन म्हटलं होतं? काटकोन. बरोबर आहे. चला, आता तुम्हाला काटकोन मोजून दाखवायचा आहे. तर काटकोन मोजताना आपल्याकडे हा जो इथे प्रत्यक्ष कोन मापक दिसतो आहे, तर बघून पहा, त्याच्यामध्ये इथे 0 पासून सुरुवात करतोय आपण. कुठे आहे 0? हा 0 शून्यवर ठेवलेला आहे. आणि इकडे बघा, हा पूर्ण कोन मापक जो आहे इकडे, हे हा एक किरण, हा दुसरा किरण, याच्यामधला आपण कोन मोजतो आहे. बघा बरं, इथून ते इथपर्यंत किती भरतो आहे? 90चा भरतोय का? बघा इकडे 90 दिसतो आहे. म्हणजे हा कोणता कोन झाला? काटकोन झाला. ज्या कोनाचं माप 90 अंश असते त्याला आपण काय म्हणतो? काटकोन. मग आता पुन्हा आपल्याला एखादा दुसरा कोन मोजायचा असेल, कोणता दुसरा कोन म्हटलं होतं आपण? विशाल कोन. तर आपल्याला विशाल कोन सुद्धा बनवता येते. तसंच आपण आता त्रिकोणाकडे जाऊ. त्रिकोण सुद्धा बनवता येईल आपल्याला. त्रिकोण बनवतो आहे आपण, बघून घ्या इकडे. हा बनलाय का त्रिकोण? बघा, त्याच्यामध्ये तीन कोन आणि तीन साईड आहे का? तीन बाजू आहे का? आहे. तर तुम्हाला याचा प्रत्येक कोन मोजता येईल. बाबा मोजा इथे, पण याचा कोन किती आहे? किती आहे? किती भरला आहे बघा तो.
50.
नक्की? हो. 50 भरला आहे. नंतर हा किती भरतो आहे बघा बरं? 90. 9 आणि 5 किती होते? 14, म्हणजे 140. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा याचा इकडे कोन मोजता येतो. हा जो कोन आहे, 90 आणि 40 किती झाले? 130. 90 आणि 40 किती? 130. आणि 130 आणि हा कोन 50चा, म्हणजे टोटल किती माप झालं? 180. म्हणजे याच्यातून आपण प्रत्यक्ष मोजून पाहिलेलं आहे की त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. त्याच्यानंतर तुम्हाला तसंच काय बनवता येते? चौकोन बनवता येते. पुन्हा काय बनवता येते? आयत बनवता येते. पुन्हा काय बनवता येते? चौरस बनवता येते. बघा, तुमच्या समोर एक मी आकृती तयार केली. चौरसाची आहे का ही आकृती? हो.
कारण चौरसात काय शिकलो आपण? सगळ्या बाजू कशा असतात? सारख्या. आणि त्यातला प्रत्येक कोन जो असतो हा किती अंशाचा असतो? 90 अंशाचा असतो. चला मोजून पहा बरं, प्रत्येक कोन खरंच 90 अंशाचा आहे का? तुम्हाला प्रत्यक्ष मोजता येईल. बघा, एक एक आणि एक एक मोजा, चार चार. प्रत्येक कोन हा 90 अंशाचा आहे. प्रत्येक बाजू सारखी आहे. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हा चौरस आहे. समोर म्हणजे सगळ्या बाजू सारख्या आहे आणि त्यातला प्रत्येक कोन जो आहे हा कितीचा आहे? 90 अंशाचा आहे. मग 90 90 90 अधिक 90, 9 चौक 36, म्हणजे चौरस किंवा चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज किती अंश असते? 360 अंश असते. हे आपण याच्यातून प्रत्यक्ष या मॉडेलमधून, आपण बनवलेल्या मॉडेलमधून प्रत्यक्ष आपण मोजून पाहू शकतो. कळलंय? तर अशा प्रकारे आजचा आपला कन्सेप्ट होता. काय होता? कोन, मग लघुकोन, काटकोन, विशाल कोन, त्रिकोण, चौकोन, आयत आणि शेवटी काय होता? चौरस. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? तुम्हाला प्रत्यक्ष मोजून पाहता येते. इथे आपण छोटे छोटे कोनमापक लावलेले आहे आणि इथे पूर्ण कोनमापक आहे, हे अर्ध कोनमापक आहे आणि याच्या माध्यमातून या दोरीच्या धाग्यावर हे कोनमापकाची रेष ठेवायची असते आणि प्रत्येक कोन हा तुम्हाला मोजून पाहायचा असतो. कळलं सगळ्यांना? आता सगळ्यांना यातून प्रत्येक आकृत्या मोजून पाहता येईल. स्टॉप करा.